ग्रामसडक योजनेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांचं उपोषण, राज्यभरातून पाठिंबा, शासन लक्ष देत नसल्याने नाराजी. नियमित वेतनवाढ व विविध मागण्या मार्गी लावण्यात याव्या यासाठी महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था ग्रामसडक योजना अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी मुंबईतील आझाद मैदान येथे तेवीस जूनपासून उपोषणाला बसलेले आहेत. सातव्या दिवशी उपोषण सुरूच होतं. राज्यभरातील सर्व जिल्ह्यातील प्रधानमंत्री ग्रामसडक योजना, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना अंतर्गत कार्यरत सर्व कंत्राटी कर्मचारी रामदास बर्डे यांना पाठिंबा देण्यासाठी सामूहिक रजेवर जात आहेत. महाराष्ट्र शासनातर्फे प्रधानमंत्री ग्रामसडक योजना व मुख्यमंत्री ग्रामसडक योजना या अत्यंत महत्त्वाच्या योजना राज्याच्या ग्रामविकास विभाग मंत्रालयातर्फे राबवण्यात येतात. मात्र या कामासाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. त्यांना मिळणारं मानधन हे तुटपुंज आहे. या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या सुविधा नाहीत. हे कर्मचारी सतरा वर्षापासून काम करत आहेत. मात्र शासनानं कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या मानधनात दोन हजार अठरापासून कुठल्याही प्रकारची वाढ केलेली नाही. त्यामुळे कंत्राटी कर्मचाऱ्यांना दोन हजार बारापासून समान कामाप्रमाणे मानधनवाढ देण्यात यावी, वार्षिक दहा टक्के मानधनात वाढ मिळावी, नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे प्रवास भत्ता द्यावा, महिलांसाठी पूर्ण पगारी प्रसूती रजा पूर्णपणे सहा महिने द्यावी आदी मागण्या आंदोलनादरम्यान करण्यात आल्या आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील आंदोलनात निलेश गुमरे, महेश मते, किरण म्हस्के, संतोष गुंजाळ, रुपेश गिराम, सोमनाथ खामकर, दत्तात्रय गीते, प्रकाश पांढरे, दीपक आवारे, अर्चना बोरा, तेजश्री खरपुडे, निलेश गायकवाड तसेच अनेक कंत्राटी कामगार सहभागी झाले आहेत. याच आंदोलनाला पाठिंबा म्हणून अमरावती जिल्ह्यातील कर्मचारी पूर्णपणे काम बंद आंदोलन करून सामूहिक रजेवर गेले आहेत आणि मुंबई येथे आझाद मैदानावर उपस्थित झाले, ज्यामध्ये सुनील पळसकर, विनोद पठाळे, प्रफुल्ल जाटे, शशिकांत मलिये, मनोज इंगळे, राहुल जवंजाळ, नीरज भोरे, श्रीमती रंजना काळे, अमित सांगाणी, संजय डेरे, सुनील मनोहरे, प्रशांत विडुळकर, नितीन खोरगडे, सूरज रेवसेकर, अमोल मेश्राम, श्रीमती उषा काळे, सोमल तोटे, मनोज वानरे, अमेय मोहर्ले, श्याम वानखडे, विजय इंगळे, सिद्धार्थ मेश्राम, अमित पांडे, प्रवीण चाळके आदींनी आंदोलनात सहभाग घेतला.
तर प्रॉब्लेम आता बरेचसे राहतात, ते सर्व काही तुम्हाला म्हणजे सांगावं वाटत नाही. जेव्हा सांगायची वेळ आहे तेव्हा अवश्य सांगेल. आज ज्या लढा चालू आहे या लढ्याला मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी बर्डे साहेब, सर्वप्रथम बर्डे साहेबांनी विचारलं आम्हाला की रावसाहेब असं असं करायचं आपल्याला, तर आम्ही सगळ्यात पहिले त्यांना होकार दिला की तुम्ही जे काही करसाल त्याला आमचा संपूर्ण पाठिंबा राहील आणि बाकी काय जे तुम्हाला मदत लागेल त्यासाठी आम्ही केव्हाही तयार आहे. त्यानुसार त्यांनी सुरुवात केली आणि सुरुवात सुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीने केली की जवळपास शासनाला आता कुठं जाग आली की कमीत कमी ते भेटीसाठी तरी येतात. नाही तर एक वेळ अशी परिस्थिती होती की त्यांच्या कॅबिनमध्ये गेल्यावर आपल्याला ते बसायला सुद्धा सांगत नव्हते. उभं राहिलं तर दूर, उभं राहिले जास्त गर्दी झाली तर लगेच बाहेर हाकलून द्यायचे, तुम्ही बाहेर थांबा, दोघं जण थांबा, दोघांसोबत काय बोलणं करते काय नाही, बाहेरच्या लोकांना शंका. पण आज रोजी बर्डे साहेबांमुळे कमीत कमी ते आपल्या इथपर्यंत आले, आपल्याशी संवाद साधला. आता बऱ्याच गोष्टी अशा त्याच्या की म्हणजे सांगू वाटत नाही. ज्या त्यांनी आता वारंवार इथं सांगितलेलं आम्ही असं करू, आम्ही तसं करू, हे त्यांनी सुरुवातीपासून आपल्याला आश्वासनं दिली. आम्ही आणि आम्ही सुद्धा त्यांना अगोदर प्रतिसाद दिला की बा ठीक आहे, तुमच्या मनानं चालू द्या, तुमच्या मनानं चालू द्या. आम्ही म्हणजे कोणती ती अग्रेसिव्ह भूमिका घेतली नाही. त्याच्यामुळे काय झालं की आता आपल्या बऱ्याच लोकांचं नुकसान झालं. जे काही आपले इतके दिवस लागले ते असं कदाचित असं वाटतं की बा आमच्यामुळे नुकसान झालं की काय, त्याच्यामुळे कधी कधी आम्हाला सुद्धा ते गिल्टी वाटतं. परंतु आता बर्डे साहेबांनी जे लढा उभा केला, खरोखर त्यांचं कौतुक करावं वाटते की त्यांच्यामुळं आज आपण या स्टेजला आलेलो आहे. आणि मला जसं आशा आहे की लवकरात लवकर ते लोक नरमाईने घेतील आणि आपले सर्व कामं करून देतील. धन्यवाद.